नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता दोन दिवसात होणार जमा, नेमकी बातमी काय आहे जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना सर्वात मोठी आस लागली आहे ती पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याची. अठरावा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला भेटणार आहे, किती वाजता भेटणार आहे, संपूर्ण माहिती, संपूर्ण बातमी एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. केंद्र शासनानं या ठिकाणी पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याला मंजुरी दिली असून त्याचा निधी आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेला आहे. मग शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा अठरावा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे? तर शेतकरी बांधवांनो, सांगताना अतिशय आनंद वाटतोय की पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता थेट तुमच्या खात्यावरती आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे. केंद्र सरकारकडून ही सर्वात मोठी घोषणा या ठिकाणी झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. जय महाराष्ट्र.